काय माळा पिकलाय बाई शांतीचा. केळ का केळ ही बघ, सुपाऱ्याची झाड मानलं पाहिजे शांतीला. नवऱ्याला मुठीत धरून ठेवलं का सगळं असं होतं. कुठं गेली काय माहिती. शांते, ए शांते, ते बसली वाटत.
अगं बाई, कोण कमळ मावशी का? या.
शांते.
हा, या मावशी या.
काय करते का बाई?
अहो, काय काय नाही, दुपारची जेवणाची सुट्टी झाली, बायका बसल्या तिकडं, आम्ही बसले आपल्या इकडं.
हा. काय सांगती, बरं आहे तो माळा तर लय जोरात पिकलाय का बाई. हा.
हा मग काय, तुमच्या आशीर्वादाने.
नाही ना, लईच भारी पण ना ग, काय ते केळण काय ते सुपाऱ्यान. हा,
हा मग पिकलं ह्या वर्षी चांगला, तरी पावसाने लई हे झालं, नुकसान झालं.
लय भारी. काय नुकसान झालं का? ते काय होतच राहत बोले.
पुढे बार आलेला सगळा पडून गेला.
असं ना.
हा, मिऱ्यांचा सगळं हे झालं.
हा हा. आमचं म्हातारा आलतं का इकडं?
काय दिसलं नाही काका.
अगं, काय सांगती, त्या काकानी पार डोकं फिरवलंय बाई. ते काय ते हालेटाईन काय ते आलंय आता 8 दिवसापासून त्याची नाटकं चालल्यात, पार मला भांडावून सोडले.
काय आलं? काय आलं?
हा, काय ते काय हालेटाईन ते काय म्हणत राहत, काय म्हणत झोपतच बरळत राहत बाई.
काय आलं?
तो परशा फुलावाला नाही का, त्याच्याकडे 1000 रुपये उधारी केली गुलाबाच्या फुलांची.
हा.
आणि आता याला कशाला पाहिजे, याची पार लाकड गेली ना मसनात, आता याला कशाला गुलाबाची फुलं, कशाला गजरं पाहिजे.
अयो,
हा, काय माहिती कोणाला त्याचा लावगार पुरा त्याचा.
कोणाला देते एवढे नेऊन? का तुम्हाला नाही आणलं ना?
हा, काय म्हणती, 4 पोरं झाली पण कधी आयुष्यात त्याचा फुलाचं फुल नाही का, फुलाची पाकळी नाही का, गजरा नाही, असं लावगाऱ्या बोकाचं येते.
तुम्हाला नाही आणलं का एखादं?
मला तर ना पार लई तळतळ आली, काय असं वाटत, काय त्याला कुठं सोडून यावा का काय.
आणि आता
हा, नाही तर काय ग.
काय शाला कुठं सोडित
हा, आता हे वय राहिलं का पार 60 वलांडली तरी त्याचा जीव चाललाय. ते गुलाबाची फुलं हिच्याकडे जाण तिच्याकडे जाण, काय गरज आहे. हा, त्या दिवशी ती
तुमच्या आईला ते सगळेच माणसं तशीच आहे.
नाही तर काय, ती त्या दिवशी ती
आम्ही ते मळ्यात घर बांधलं ते लय भारी झालं आमचं.
जणी आली होती त्या दिवशी, म्हणती माझ्या पोरीला गुलाबाचं फुलं देत होता तुझा नवरा. आता त्याला पटत का? हा, गेला ना येतो मुताड दोषी तो अख्खा दिवसभर हिंडतो इकडं तिकडे, हिला तिला गुलाबाची फुलं वाटीत बसवतो.
काय अहो.
काय ते व्हॅलेंटाईन काय काय म्हणतात त्याला,
हा, व्हॅलेंटाईन डे.
हा ते आले काय फुलं वाटीत बाई, लय पार डोक्याला असं वाटत कुठं घर सोडून निघून जावं.
ना रोज डे.
हा,
आता मस्त असतं ना रोज डे, चॉकलेट डे.
काय आपल्या माझ्या काळामध्ये काय होतं बाई, काय रोज डेज काय, दोन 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 पोरं झाली तर नवरा बायकोचं तोंड बघत नव्हतं आम्ही.
आता निघालय.
आणि काय सांगते, हा
पोरं बरे होत होते तुम्हाला, पोरं बरं होत होते.
पोरं होते आता काय ते काही सांगायला लागत का पोरं व्हायला?
मग
हे बापेला सुधीत असतात रात्रीच. हा,
बरं, काय म्हणत्या, काय चाललंय?
काय नाही चाललंय बाई तेच.
जेवण झालं का?
हा, खाली अर्धी भाकर आणि शिंगोळ्याचं कालवण केलं होतं ते खाली.
जेवण झालं का?
आणि म्हटले हे लावगार कुठे गेलंय त्याच्याकडे जरा एक चक्कर मारून आणू.
मला पण बायकांना उठवावं लागेल आता.
लईच पण काही म्हण, मला लईच भारी पिकलाय तो नवरा चांगला आहे ग.
हा
काय करती म्हणत ना, नवरा बायकोचा नवरा बायको चांगले असले तर परपंच होतो म्हणतात ना.
मग तेच म्हटलं, ते गावात नाही ते आळीतून वरती आलं ते बरं झालं, शेतामध्ये घर बांधलं ते भारी.
हा, आणि या आमचं रातभर दिवसभर मुत्ताड डोशीत आणि लावगाऱ्या बोकाचं रातभर त्याचं पाय जमवलं वाटत.
हा मग तेच.
आता त्याची सुध राहिली का? हा, जाळ करा वाटत एकदाच त्याला कुठं.
काय हो?
हा, मला तर लई वैताग आलाय.
कुठं हे करता?
म्हटलं इकडं तुझ्या का आले का काय तवा इकडं चक्कर मारायला आले होते.
नाही नाही, मी आज बायकांना आले घेऊन, म्हटलं जरा मोठमोठे गवत काढ.
हा, आणि तुला सांगते ते आलं तर ना, ते आलं ना त्याला थारा नको देऊ, नाही त्या बाया उगाच तुला जोड्याने हाणती.
मी कशाला थारा देते आता, माझं काम पडले तर ते इकडलं झालं सगळं, तिकडे तेवढं राहिलं गवत.
हा, मग पण आता एक, आता तू मला सांग, आता झालंय ना पार, झालंय ना आपलं पार सगळं झाली ना, साठी बुद्धी नाटी झाली ना, काय गरज आहे याला?
मग तेच ना.
हा, गुलाबाची फुलं वाटण, आमकं वाटण, तमकं वाटण.
हा चॉकलेट आणि हे ते पागल, दुनियाच पागल झाली तर काय, दुनियाच पागल झाली आता काय.
हा, बावळट झालंय म्हातारा वली. हा, अगं दुनियाचं जाऊ दे, पण आपलं आपल्याला कळत नाही का? आता ते पोरा पोरींच वेगळं आहे. हा, आता याला एखादी मारली तर मुताळ डुसून कोणी मारले तर याला उठता नाही येणार.
हा ते तर ते आहेच आहे.
हा, अख्या मग
काकांनी असं कशाला करायचं नाही का?
अक्का याच्यात पायजाम्यात फळा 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 मुत तो रातभर आणि याला रात्रभर.
शेतांमध्ये काही नाही का आता?
हा, काय सांगती, शेतात दिल्यात दुसऱ्यांच्या हवाली दिल्यात करून, यांनी लावल्यात ती वावर.
शेतांमध्ये काय नाही तुमच्या?
काय सांगती, ती नाही धडवली माकडं. हा, मला दुनियाभराचा काँग्रेस आताच तिकडे चक्कर मारून आले, दुनियाचा भराचा काँग्रेस झालाय त्याच्यामध्ये.
काय आलं? हा काय
आणि इथे येऊन मग माझं लई मन हळहळ झालं बाई. तुझा बाग बगीचा पाहून काय करती, सोन्यासारखं हे जीव लाव ग शेतीला.
मग आता स्वतःने आपण केलं, कष्ट केल्याशिवाय थोडी ना काही होतं.
हा, नाही नाही, बरं आहे ना ग.
मग कष्ट करावं लागत तिथं.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. चल, हा झाले आता त्या बाया बघ आवाज देतात तुला.
चला मी बायकांना उठवते जरा. हा हा मग तेच टाइम झाला का?
हा
बायका चांगले आहे, काम करता, टाइम झाला का?
हा, आपलं गोड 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 बोलून करून घ्यायचं.
हा मग तेच घेते.
बायांचं काही आजकाल बाया नाही भेटते बाई. हा, त्यांना लई चुना लावायला लागतो.
हा मग तेच,
हा, काय रोज रोज माग येतात.
मग तेच.
हा, 10 रुपये कमी म्हटलं तर म्हणतात.
हा माग झाले.
त्या दिवशी आमची ती टोळीची मालकीन बाई आणि ते एक तो बबू नाही का, तो पाटलांचा बबू, तो आला होता कांदा लावायला.
हा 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 हा
आणि ते तो म्हटला तीन बाई 450 रुपये पगार. ती म्हणते आग लाव बा तुया कांद्याला. आता असं इकडं बोलणं असते. हा, लोकाचा माल आहे, लक्ष्मी आहे, कसं बोलावं कसं काय करावं, पण बायांना येत नाही.
मग तसंच आहे ना आता त्यांना. हा हम्म.
जाते पाय बाते बाई ते बघत आहे त्याच्याकडं आणि त्याला चांगल्या 2-3 पॅकेटात लाता घाली.
आम्ही पण उठवते उठवते बायकांना.
ते फार वैताग आलाय मला. हा, आता पोरं मोठाली झाल्यात, कसं हे करायचं काय करायचं, तर ते देतो सोडून आणि बसात हे करीत.
हा
हा
पोरांचे दिवस आहे तर म्हातारच असं करत बापच
हा, याच मारी ते टाना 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 उड्या याला.
येत चळ.
पोरांच्या आधी.
हा, यालाच लय सोळावं लागले.
तेच म्हणलं, पोरांच्या आधी मात्र चळ.
जाऊ का बाई?
हा. हा.
चल, जाते मी हा.
हा, जा मग. मग आपण चालते आता म्हटलं, मी पण जाणार होते घरी.
हा, जाऊ.
बायकांना हे करते, उठवते, जाते.